हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे मी आणि शंभूराजे माझ्या मैत्रिणीकडे. सो चला, घड्याळात वाजलेले आहेत 11. शंभूराजांचं सगळं खाऊन पिऊन उरकलंय आणि मग आम्ही आता निघतोय. तो चले तर पहिल्यांदा पुण्यात मी एकटी प्रवास करणार आहे शंभूला घेऊन. आणि जसं मनूने मला सगळं सांगितलेलं आहे, ताई कुठून कुठे बस, कशी उतर. आणि माझी मैत्रिणीने मला म्हटलं आहे की मी तिथे तुला घ्यायला येणार आहे. त्यामुळे म्हटलं नेहमी ना काय होतं, पर्स कॅरी करते मी, तर त्या पर्समध्ये ती पर्स हातात घ्या, शंभूराजे हातात घ्या, त्यापेक्षा मी आज म्हटलंय म्हणून तुझी ऑफिसची बॅग राहू दे, ती त्याच्यात भरपूर सामान मावलं आहे आणि ती बॅग घेऊन मी आता जाणार आहे. हं? हां, मामा गेला हो, आज भूर गेलाय मामा. बेटा, मामा बॅग नाही नेली आज, आपल्यासाठी राहू दिली आहे. बाय करून दे. आम्ही आता बसमध्ये बसलोय सगळ्यात लास्टला. आता आम्ही पुढच्या बसमध्ये बसलोय, जी आता डांगे चौकात जाणार आहे. आधी मनपाला उतरलोय आणि आता मैत्रिणीकडे जायचा रस्ता. इथून माझी मैत्रीण येणार आहे आम्हाला घेण्यासाठी. चलायचं का? पुण्यात फिरणं म्हणजे ना 2 तास धरूनच घ्या. 11 वाजता निघालोय आम्ही, आता 1 वाजलेला आहे, अजून तिच्या घरी गेलो नाही आहे. बा, माझी मैत्रीण आली आहे. शंभू, काय चाललंय? आम्ही आलोय आता भाग्यश्रीच्या घरी. छोट्या, तुला खेळता येते का? बॉल खेळ त्यापेक्षा आपले आपले. चल. हा तिचा आहे आरू. शारू, शाळेत ना आला का तू? शंभू आणि आहे बरोबर, थोडस शंभू लहान आहे त्याच्यापेक्षा. हा, तुला हे खेळायचं आहे तर दादाला सांग कसं खेळता, मला शिकव. तुला नाही येत अजून, तुला नाही येत अजून बेटा. असं उभं राहायचं बरोबर. दोघी पाय ठेवले. अरे वा, का ग याला माहिती आहे का ग? थोडीशी सरकली पुढे बरं का, त्याला कळलं ते.
एक पाय खाली ठेवायचं.
हा, कसं आहे बा, आता या दोघांमध्ये चालेल.
खेळणार आहे?
कोण खेळेल, मी खेळेल की तू खेळेल? हा. नाही का बाई, हे बघ, त्याची सापशिडी काढली, लुडो काढलं आणि स्वतःच खेळणं चाललंय. खेळ रे दादा, तू पण खेळ ना. सो गाईज, माझ्या मैत्रिणीकडे आज छान केली आहे मिसळ पाव आणि हे सगळं कार्टून लावलं आहे. तिचा पण मुलगा बघतो, शंभू पण. आपल्याला तर मजाच. ए शंभू, नीट बस, असं निघायचं. आणि इकडे चाललंय तिचं काम करणं. काय आहे? चल ग भाग्यश्री, तू पण चल.
काय शंभू, काय चाललंय? झोपा ना आता. तोही झोपायचा नाही, तूही नाही का रे? बस मध्ये मग झोपशील. हे पा कसं पसारा काढून ठेवलाय. हं? नाही ग बाई. हे बघ शंभू, वाजून दाखव.
पडशील आरुष, पडशील.
हा, वाजली सिटी. दादा अभ्यास करत चाललाय. झोपा म्हटलंय पण झोपायचं नाही अजिबात म्हणा. आम्हाला आम्हाला मस्ती करायची आहे, हे की नाही? हा. हा बदमाश आणि तिचा आरुष दोघांनी मिळून बघा किती पसारा केलाय. आणि दोघंही जण रोज झोपतात ना दुपारी, आपण हा झोपायचं नाही म्हणून तोही झोपला नाही आणि हाही झोपला नाहीये बदमाश. हा चला म्हणजे हो. कोणी केलाय हा पसारा? कोणी केलाय आरुष? कोणी केलाय? नाही. मग हे कोण आहे? ही मावती मावशी एकटी आवरेल का सगळा पसारा? हे बघ कशी कार्ड फेकले घरभर. हा, कोण करेल हे? चल जा बाकी, बाय बाय. येईल पुढच्या वेळेला. आरुष बाय, भेटू नंतर. ये आता तू आईकडे. चला येते मग. हा? संध्याकाळ झालीये, आता आम्ही जातोय घरी. आणि शंभूराजांना झोपा म्हटलं, झोपला नाही, पण आत्ता झोपून गेलाय. आता आम्ही बसने उतरलो आणि आता पुढचा प्रवास म्हटलं मेट्रोने करूयात, जेणेकरून ट्रॅफिक लागणार नाही आणि पटकन पोहोचून जाऊ. चालायचं ना? चलो. अर्ध्यापर्यंत आम्ही दोघंच आलो. आता मामा आलेला आहे आणि आता इथून आम्ही मेट्रोने जाणार तिघं जण, म्हणजे टेन्शन नाही. तो म्हणे मी रामवाडी स्टॉपला आपली गाडी आणली आहे, त्यामुळे मग तिथून डायरेक्ट घरी. आता इथून 3 मिनटं दाखवतोय मेट्रो यायला. शंभू झोपही झाली, सगळं झाली. आणि माझी मैत्रीण आहे ना भाग्यश्री, आम्ही दोघी ऑफिसच्या मैत्रिणी आहोत. तरी साधारण आम्ही दोघी आज 8 वर्षानंतर भेटलो, म्हणजे तिच्या लग्नाला 8 वर्ष झाली, त्यानंतर आम्ही आज भेटलोय. सो मस्त वाटलं तिच्या घरी जाऊन, तिच्या बेबी, माझ्या बेबी. <laughs> आली, पण ही आपली नाहीये. मेट्रो आलेली आहे, ही वनाजकडे जाणारी आहे. आता जी मेट्रो आली आहे ना, ही मेट्रो ही आपली आहे. चला चला चला, बसायचं आता पटकन. सो गाईज, आम्ही मस्त घरी आलेलो आहोत. थोडा वेळ पडलो, आता फ्रेश झालोय, मस्त वाटलं. पुण्यात फिरायचं म्हणजे असंच आहे, 2 तास जायला लागतात, 2 तास यायला. तिच्या घरून मी 5, 5:15ला निघाली, घरी येता येता 2 तास, 7, 7:15 मला झालेच. शेवटी येताना मी विचार केला, आधी जातानाची गंमत आहे का, इथून मनपा आईच्या घरापासून फुकाट 0 रुपीज. त्यानंतर तिथून डांगे चौकात गेली, 0 रुपीज. फक्त पुढे एक स्टॉप होता डांगे चौक ते कोणता गाव त्याचं ते, हां, भुकुमवाडी, भुकुम चौक, भूमकर चौक म्हणून होता. आता मला इतकं माहीत नाही. फक्त तिथे जायला मला 5 रुपये लागले. म्हणजे मला इथून पूर्ण तिच्या घरापर्यंत जाण्यासाठी फक्त 5 रुपये लागले. आणि येताना काय झालं, मग मी तिच्या घरापासून मनपापर्यंत आली 30 रुपये. आणि मग मी विचार केला, जर आपण बसने गेलो, ट्रॅफिक लागला तर कुठे ना कुठे अडकून जाऊ, अडकला तर 9 वाजून जातील. त्यापेक्षा मग मी पर्याय निवडला की आपण पुणे स्टेशनला उतरावं, मेट्रोने जावं. मग आम्ही तिथून तिघं जणं मेट्रोने घरी आलो. आणि मग काय, इथून गाडी होतीच, मग गाडीवर घरी आलो. एकंदरीत येताना मला फक्त 55 रुपये, माझ्या एकटीचे 55 लागले आणि जाताना 5 रुपयात, म्हणजे 50 रुपये वाचले सकाळी माझे. आम्ही घरी आलोय भाग्यश्रीकडून जाऊन आणि बघा पिझ्झाचं सगळं खेळणं चाललंय, खेळता खेळता फेकणं चाललंय. आणि त्याच्यामध्ये जे लेटर्स होते ना, आता हा 9 आहे, हा बी आहे, तर याच्यामध्ये पण असे गोल गोल छोटे छोटे होते. मग मी सगळं काढून टाकले. खेळ बेटू खेळ, मी नाही हात लावत तुझ्या याला. सगळे काढून टाकले. म्हटलं बाळा तोंडात घालायची भीती, थर्माकॉल सारखं, थर्माकॉल नाही आहे मुळात ते, पण काढूनच टाकलंय. खेळ राणू. सो गाईज, ही भाग्यश्री म्हटली ना, ही भाग्यश्री माझ्या ऑफिसची फ्रेंड आहे. ऑफिस म्हणजे आम्ही CAकडे होतो भुसावळला, तेव्हा दोघे जॉब करायचो, तेव्हा तिथली फ्रेंड आहे. आणि त्याच्याचबरोबर आम्ही कॉलेजला पण सोबत होतो, त्यामुळे मग रोज ऑफिसला भेटणं व्हायचं, बोलणं व्हायचं, त्यामुळे आम्ही जरा जास्त क्लोज फ्रेंड्स आहोत. आणि मग तिने नवीन घर घेतलं होतं, त्यामुळे तिथंच तिचं मी पुण्यात आले की नेहमी फोन यायचा, ये ना गं माझ्या घरी, ये ना गं माझ्या घरी. सो यावेळेला गेलीच मी तिच्याकडे आणि मस्त वाटलं, छान वाटलं तिला भेटून, तिच्या मुलाला भेटून. याने काही घेतलं की तो म्हणायचा मला दे, त्याने काही घेतलं की हा म्हणायचा तू मला दे. याच्यातच दिवस गेला आमचा. गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.